नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात seven star news. कुंडल येस येथून बाजार समिती पटांगणापर्यंत काढण्यात आलेल्या काँग्रेसच्या प्रचार रॅलीला कार्यकर्ते व नागरिकांनी प्रचंड उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. रॅली दरम्यान घोषणांनी परिसर दणाणून गेला असून जनसमुदायाच्या उपस्थितीने काँग्रेसने शक्तीप्रदर्शन करत विरोधकांना ठोस संदेश दिला की पलूस तालुक्यात जनमत ठामपणे काँग्रेससोबत उभं आहे. यावेळी डॉक्टर विश्वजीत कदम यांनी विरोधकावर तुफान शब्दात प्रहार करत त्यांचे सर्व आरोप, दावे आणि राजकारण खोटारडेपणा आणि पोकळ आश्वासनांचं मिश्रण असल्याचं जोरदारपणे स्पष्ट केलंय. विकासाच्या मुद्द्यावर जनतेला दिशाभूल करण्याचा विरोधकांचा प्रयत्न हाणून पाडत काँग्रेसने केलेल्या कामांची तुलना कोणताही पक्ष करू शकत नाही असा ठोस पलटवार त्यांनी केलाय. डॉक्टर कदम म्हणाले, विरोधकांना ना व्हिजन आहे ना विकासाची योजना. ते फक्त अफवा, खोटे आरोप आणि जनतेची दिशाभूल करण्याचं राजकारण करत आहेत. पलूस तालुक्याचा खरा विकास काँग्रेसनेच केला असून भविष्यातही तोच मार्ग कायम राहील. रॅलीतील प्रचंड गर्दी, उत्साह आणि जोश पाहता पलूस तालुक्यात काँग्रेसची लाट अधिक बळावत असल्याचं स्पष्ट जाणवलं. या शक्तीप्रदर्शनामुळे विरोधकांचे समीकरण ढवळून निघाल्याची चर्चा रॅलीनंतर सर्वत्र सुरू होती. यावेळी खासदार विशाल पाटील, आमदार जयंत पाटील, SANGLI जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक महेंद्र लाड, हणमंत पवार, जे के बापू जाधव यांच्यासह उमेदवार व मान्यवर उपस्थित होते.
आता मी नाव घेणार नाही, अ ब आणि क. आता ज्याला समजून घ्यायचं त्यांनी समजून घ्यावं, समजने वालों को इशारा ही बाकी. आता अ कोण? कडेगाव तालुक्यात. ब कोण? कडेगाव तालुक्यात. दोघं एका पक्षातले नेते, बरोबर. दोघांनी ठरवलं आता नगरपालिकेची निवडणूक लढायची. मग अ ला ब च पटलं नाही, ब ला अ च पटलं नाही, म्हणून त्यांनी काय केलं की ठरवलं आता ठीक आहे निवडणूक लढू, दोघं एका पक्षातलेत. मग एकाने ठरवलं बाबा ठीक आहे मला तुझं काय जमत नाही, तो एका पक्षातला आहे ब, आणि त्यांनी दुसऱ्या पक्षाला पाठिंबा दिला गुप्त पद्धतीने. ते काय निवडणुकीत फिरलेच नाही. आणि ह्यात आता भर पडली, मानसिंग नाना कुठे आहेत? मानसिंग नाना आहेत. आणि ह्या आता भर पडली पलूस तालुक्यातली क ची, महेंद्र पवार. आता हे कनी जो काय त्यांच्या आजोबांचा विचार होता तो सोडून दिला, फेकून दिला, आणि हे क आता त्यांच्या साथीला जोडले. आता क ला वाटलं मी काय करायचं, मग क ला कोण विचारनाच ना, अ विचारतोय ना ब विचारतोय. आणि मग कनी ठरवलं की मी एका पक्षाच्या व्यासपीठावर बसेल, माझ्या एका संस्थेच्या व्हाईस चेअरमनला राजीनामा द्यायला लावेल आणि दुसऱ्या पक्षाच्या निवडणुकीमध्ये उमेदवार म्हणून काम करायला लावेल. आता ही जी राजकीय अवस्था आहे पलूस नगरपालिकेची पाहिली, आणि विशेषतः क ची क ची पाहिली की मला शोले मधल्या असरानीची आठवण होती, जेलर. आणि ते फार जबरदस्त सीन आहे तो शोलेचा, असरानी आठवण असेल, जेलर हम अंग्रेज है के काल के जमाने के जेलर है. आणि तो असा चालत जातो जेलमध्ये, आधे इधर जाओ आधे उधर जाओ बाकी मेरे साथ आओ. अरे का बाकी राहिलं कोण, राहिलं कोण? मी क बाबतीत बोलतोय.
आणि कला कळनाच, कन्फ्युज कन्फ्युज माणूस आहे की स्टेजवर बसायचं, आपला माणूस तिथं निवडून लढतोय, मग ह्याला काम करायला सांगा तू त्याचं काम कर, ह्याला सांगा तू त्याचं काम कर. अरे नेमकं काय चाललंय? मला ह्यातनं सांगायचं असं आहे, अ ब च काय तू तुम्ही चालूच आहे, त्यांचे काय भानगड येते ते त्यांचं त्यांना माहित, मी भैया त्यात काही पडलो नाही, आम्हाला दुसऱ्यांच्या भानगडीत पडायचं नाही. पण ही अ ब क जर ह्यांचा ह्यांना मेळ नाही तरी पलूस नगरपालिका काय चालवणार आहे तुम्ही मला सांगा, काय चालवणार आहे ही पलूस नगरपालिका? यांच्या उमेदवारांना कळायला काय नेमकं चाललंय. यांचा उमेदवार आमच्या एका उमेदवाराने म्हणला माझं काय खरं नाही, मी तुलाच मदत करतो. गिरीश काका, मला अशी माहिती मिळाली काल दोन उमेदवार आमच्या काँग्रेसच्या उमेदवारांना म्हणाले आपलं काय खरं नाही निवडणुकीमध्ये, आता आम्हीच तुम्हाला मदत करतो. चांगलंय, हरकत नाही. हे सांगण्याचा हेतू असा की ही सध्याची या ठिकाणी अवस्था आहे. आणि म्हणून आता ज्याचा संबंध नाही पलूस गावाशी, अशी माणसं या प्रचाराच्या निमित्तानं कुठं तर बाहेरनं बोलून आणतात. आता हनुमंतराव बोलले त्याच्यावर, आणि त्यांना बोलून आणायचं, त्याला माहिती द्यायची कानात, आणि त्यांनी साहेबांवर बोलायचं, आपल्या साहेबांवर. इथं बसलेल्या प्रत्येक माणसाच्या जीवनामध्ये पतंगरावजी कदम साहेबांचा स्पर्श आहे. हाय की नाही मला सांगा, हाय की नाही? प्रत्येकाच्या आयुष्यात पतंगरावजी कदम साहेबांचा स्पर्श. आणि अशा माणसांवर जर साहेब साहेबांवर कोण बोलत असेल तर तुम्ही सगळ्यांनी ईर्ष्येत पेटलं पाहिजे की या पलूसच्या राजकारणामध्ये आम्ही सगळं विकासावर बोला, जे चुकलंय त्याच्यावर बोला, जे सत्य आहे त्याच्यावर बोला, पण जर साहेबांवर बोला तर तुम्हाला या पलूसमध्ये फिरून देणार नाही, अशी अवस्था या तीन डिसेंबरच्या निकालाच्या माध्यमातून तुम्ही दाखवून दिली पाहिजे. आणि म्हणून या ठिकाणी मग काय एक या जिल्ह्यातले दुसरे आमदार आले तर बोलून गेले, मला माहित आता बोलले असतील आणि बोलले असतील. आता ते एका समाजाचे बोलू दे, हरकत काय नाही, लोक आमदार आहेत, बोललं पाहिजे. त्या पक्षाने नेत्यांनी कानात सांगितलं असेल तुम्ही असं बोला म्हणून ते बिचारे बोलले असतील, माझी काय अडचण नाही. आता याच्यात मला आणखी एक चित्रपट आठवतो, दिवार. म्हणजे दिवारमध्ये अमिताभ बच्चन शशी कुमारला म्हणतो मेरे पास अमुक आहे, तमुक आहे, तमुक आहे. त्या नेत्यांना वाटत असेल आमच्याकडे आमदार आहे. अरे तुमच्याकडे जरी आमदार असला तरी विश्वजित कदम साहेबांकडे, विश्वजित कदमांकडे सुधीर सिसाळे, विलास हजारे, प्रकाश कचरे, संजय सलगरे, संजय सर्जेराव बंडगरे, ईश्वर सिसाळे, विश्वनाथ सिसाळे, जयंतप्पा सिसाळे, हनुमान सिसाळे, नारायण सिसाळे, तुमच्याकडे आमदार असला तर विश्वजित कदमाकडे सर्वसामान्य कार्यकर्ते ज्याच्या जीवावर मी राजकारण करतो, ह्यांच्या जीवावर आम्ही पलूस नगरपालिका लढतो आणि या तालुक्यात राजकारण करतो. म्हणून तुम्ही आणा कुणालाही, काय फरक पडत नाही, मला उलट चांगलं आहे.
कधी कधी असं असतं ना की बॉलरनी चुकून स्लेज केला की बॅटिंग जरा डोक्यात ठेवतो आणि सिक्स मारतो, असं त्या ह्या ठिकाणी या निवडणुकीत प्रकार आहे. मी जास्त आता बोलणार नाही, बरंच बोलण्यासारखं आहे. अजून या ठिकाणी मला एवढंच सांगायचंय की ह्या निवडणुकीमध्ये हे विकास हे निश्चितपणे साहेबांच्या विचाराने आम्ही करणार आहोत. मागच्या नगरपालिकेमध्ये एखाद दुसरा नगरसेवक कदाचित चुकला असेल, काही गोष्टीत कमी पडला असेल, एखाद दुसरा, दहा पैकी दहा गुण मिळणं सोपं नसतं, पण आमच्या नगरसेवकांना दहा पैकी आठ गुण मिळालेले आहेत. आता तुम्ही इथं आमच्या भगिनी बसलेला आहे, घरात पोरगं शाळेला जातं, आठवीला नववीला दहावीला, त्याला जर नववीला शंभर पैकी ऐंशी टक्के मार्क मिळाले तर तुम्ही त्याचं कौतुक करणार का पाठीवर फटका देणार? बरं वाटेल ना, ऐंशी तरी मिळाले. तसं झालंय, आम्हाला ऐंशी नव्वद टक्के मिळालेत, हे आम्ही मी स्वाभिमानाने सांगतो आणि तुम्हाला वचन देतो पलूसकरांना, या मतदारसंघाचा नागरिक म्हणून, या मतदारसंघाचा लोकप्रतिनिधी म्हणून, की ज्या काही उणीवा झाल्या असतील त्या व्यक्तिगत मला लक्षात आलेल्या आहेत आणि येणाऱ्या काळामध्ये पलूस शहराच्या विकासासाठी, पलूस शहरातील सर्वसामान्य नागरिकांचे प्रश्न सोडवण्याकरता दर चार महिन्यातनं पलूस शहरामध्येच पलूस शहरातील लोकांसाठी आमसभा माझ्या अध्यक्षतेखाली घेतली जाईल आणि तिथं नगरपालिकेचा सीओ, अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि सर्व कार्य अधिकारी उपस्थित राहतील आणि लोकांचे प्रश्न तिथल्या तिथं मिटवले जातील, हा विश्वास तुम्हाला या निमित्ताने देतो. ही आमसभा दर चार महिन्यात घेतली जाईल. आणि मी आता जर सगळ्या निवडून आलेल्या नगरसेवकांचा सुद्धा रिपोर्ट कार्ड घेणार. कशासाठी घेणार आहे? दर सहा महिन्यांना मी त्याला विचारणार, तू काय केलं वॉर्डात ते पहिलं सांग, तू किती लोकांच्या सुखदुःखात सहभागी झाला, किती लोकांचे प्रश्न मिटवले, हे सगळा जाब तुमच्या वतीने, नागरिकांच्या वतीने विचारला जाईल आणि ते काम केलं जाईल, हा विश्वास तुम्हाला देतो. आणि म्हणून हे जे काय चुकीचं, जे काय वेगळं, जे काय भाजप राष्ट्रवादी ही सगळी जे चालल्यात ना निधी, अरे निधी एक जण मी पाहिलं हनुमंतराव बोललो, संपवतच मी, आपण म्हणायला लागले संपवलं पाहिजे, एकच विषय बोलणार आहे. काय झालं, आता तीन नेते आहेत महाराष्ट्रात विरोधी पक्षाचे, म्हणजे सत्ताधारी पक्षाचे, एक मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री. मी परवा पाहिलं टीव्हीवर बघत होतो, टीव्हीवर एक उपमुख्यमंत्री काय तिजोरीची चावी माझ्याकडे, दुसरा उपमुख्यमंत्री लगेच दुसऱ्या सभेत म्हणतो अरे तिजोरी माझ्याकडे, मग तिसरा नेता दुसऱ्या सभेत म्हणतो अरे मुख्यमंत्री आमचा आहे, ज्या बँकेत तिजोरी आहे ती बँक आमची आहे. म्हणजे काय कळनाच. अरे लेकांनो बोलताय ठीक आहे, पण ज्या बँकेत ठेवी आहेत त्या ठेवी महाराष्ट्राच्या सर्वसामान्य लोकांच्या आहेत. हे जनतेच्या ठेवीत लक्षात ठेवा, पैसा तुमचा नाही. हा पैसा जर तुम्हाला वाटतं ना की तुम्ही खिशातनं वाटत चाललाय, हा महाराष्ट्राच्या जनतेचा पैसा आहे, हा लोकांचा पैसा आहे, हे लक्षात ठेवलं पाहिजे. आणि म्हणून या ठिकाणी मला सांगायचंय, हे उगाच काहीतरी चुकीचा भाव म्हणू नका. जे पलूस नगरपालिकेला निधी मिळणार आहे तो मिळणारच आहे, जो निधी मी खेचून आणणार आहे तो आणणारच आहे. सत्ता कुणाची का असना, चार दिवस मी ऐकतोय सभा होणार आहे, सभा होणार आहे, हेलिपॅड शोधतायत, झाली का सभा?
झाली. अरे विश्वजित कदमांना विचारल्याशिवाय होत नाही सभा, काळजी करू नका. क्या बात है. सत्ता कुणाची असो, मला विचारले होत नाही, कळेल ना. आणि म्हणून मला आपल्याला इथं सांगायचंय, मी आता थांबतो, बोलायचं बरंच आहे मला, पण आता तुम्ही थकला असाल. नाही, आत्ताशी मी आता फिफ्टी क्रॉस केलंय, सेंचुरी करायचंय मला. नाही हे.
Laxman Patil, seven star news, Ishwarpur.